नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ना ज्वारीच्या पिठामध्ये दूध घालून पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत,
ती 15 दिवस खराब न होणारी.
आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवं ते म्हणजे ज्वारीचं पीठ. तर इथं जे आपण भाकरीसाठी वापरतो ना ते ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक भांडं घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बघा सुरुवातीला 1 कप इतकं चाळून घेतलं आणि नंतर हा दुसरा कप, दोन्ही कप ज्वारीचं पीठ हे चाळून घेतलं. आता याच्यामध्ये आपण घेणार आहोत रवा. तर इथे 1 कप भरून इतका बारीक रवा घेतला आहे. 2 कप इतकं ज्वारीचं पीठ आणि 1 कप इतका बारीक रवा, तो सुद्धा इथे चाळून घेतलेला आहे. बघा कचरा जी घाण आहे ती किती निघते. आता आपण जरी गोडाचा पदार्थ करत असलो त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना त्याची चव आणखीन वाढते, म्हणून थोडंसं मीठ घालूयात आणि सर्व छान असं हे मिसळून घेऊयात. पिठामध्ये ना रवा मीठ असं छान प्रकारे मिसळून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर 0.75 कप इतकं तूप घेतलेलं आहे वितळलेलं. आता आपण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत, एकदम घालायचं नाही. थोडं सुरुवातीला तूप घालूयात आणि ह्या पिठाला आपण चोळून घेणार आहोत. ते तुमचं तूप ना घट्ट असेल तरीसुद्धा चालेल, तूप गरम करून वगैरे किंवा तुपाचं मोहन कडकडीत घालायची काहीच गरज नाही. जे तूप असेल ते इथं तुम्हाला घालायचं आहे आणि तुपाचं प्रमाण तुम्हाला परफेक्ट असं सांगणारच आहे. छान पिठाला बघा असं तूप ना चोळून चोळून घ्यायचं. इथं जरा तूप आणखीन कमी वाटतंय म्हणून आणखीन थोडं वापरलेलं आहे आणि बाकीचं हे तूप ना पुढे वापरणार आहे, हे तर तुम्हाला पुढे मी दाखवते. मला ना आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव सांगितलं नव्हतं, तर सुरुवातीला सांगते. तर आज आपण करणार आहोत ज्वारीचे लाडू. पूर्वी बघा असे पदार्थ बनवले जायचे. आता हे ज्वारीचं जे पीठ आहे ना ते भाकरीसाठी दळलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. पण पूर्वी काय करायचे माहिती आहे का, जात्यावरती रवाळ अशी ज्वारी दळून घ्यायची ना, त्याचे लाडू बनवले जायचे. पण आता सिटीमध्ये ह्या सर्व गोष्टी काय अवेलेबल नाही आहेत, त्याच्यामुळे इथं ना मी दळलेलं पीठ ज्वारीचं घेतलं. आता तुपाचं प्रमाण तुम्हाला परफेक्ट सांगेल म्हणलं होतं बघा. ह्याची छान अशी मूठ बांधून बघायची. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच, मूठ बांधली जाते म्हणजे समजायचं ह्या पिठाला तूप छान प्रकारे लागलं. पिठाला सर्वकडं तूप लावून झालं की थोडं थोडं दूध घालून ना आपण पीठ मळून घेणार आहोत. अगदी भाकरीसाठी कसं मळतो ना तसं. तुम्ही पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी दुधाचा वापर केलेला आहे. आता बघा असं थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि पिठाचा छान असा एक गोळा करून घेणार आहोत आपण. हे जे दूध आहे ना ते जर असे असं कोमट आहे बरं का, कारण ज्वारीचं पीठ हे जरा चिकट कमी असतं म्हणून ना जरा कोमट दुधाचा वापर करायचा, जेणेकरून ह्या पिठाला छान प्रकारे बाइंडिंग येते, तडा जात नाही. 1 कप भरून इतकं दूध घेतलं ना तर मला इतकं पीठ मळण्यासाठी संपूर्ण दूध लागलेलं आहे बरं का. आता बघा ह्या पिठाचा छान असा एक गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी घेऊ शकता किंवा संपूर्णपणे पाणी वापरू शकता, पण मात्र कोमट वापरायचं आहे बरं का. आता बघा हे पीठ आपलं मळून झालं. आपण झाकण ठेवणार एक 5च मिनिटं भिजत ठेवणार आहोत.
आता 5 मिनिटानंतर पाहत आहोत. 5 मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, कारण हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे ना हे पीठ सैलसर होतं, त्याच्यामुळे ना 5च मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्याचे ना असे मुटके वळायचे आहेत बरं का. ह्याच्यापेक्षा जास्त जाड किंवा मोठे वळायचे नाहीत, असे छोटे छोटे मुटके वळायचे, कारण ना आपण हे तळून घेणार आहोत. मग ना ते आतपर्यंत कच्चे राहणार नाहीत आणि लवकरात लवकर तळतील ना, म्हणून असे छोटे छोटे मुटके वळायचे. किंवा तुम्ही ह्याच्याऐवजी हातावरती थापून ना पुरी केलात ना आणि ती तळून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा हे मुटके करायला सहजपणे येतात. आता आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करतो, पण पूर्वी ना असे ज्वारीचे लाडू, बाजरीचे लाडू, त्याचबरोबर गव्हाचे पिठाचे लाडू, नाचणीचे लाडू असे बनवायचे बरं का. ह्या सर्वांचे व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता बघा सर्व पिठाचे इथं मुटके वळून झालेत. आता गॅसवरती ना मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. मग हे थोडे जेवढे मावतात तेवढे मुटके सोडून आपण तळून घेणार आहोत. गॅस मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे. तर हे मुटके तळण्यासाठी ना मी तेलाचा वापर केला, तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल. आता हे मुटके मात्र ना मध्यम तो बारीक आचेवरतीच तळायचे आहेत बरं का, नाही तर हे वरून ना तळले जातील पण आतून कच्चे राहतील, त्यामुळे इथं मात्र तुम्हाला जरा काळजी घ्यायची आहे. मंद आचेवरती छान लालसर रंग खरपूस होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. शक्यतो करून तळण्यासाठी ना तुम्ही पॅनचा वापर करा, कारण एका वेळेस ना भरपूर असे हे मुटके तळले जातात. पण इथं मी छोटी कढई वापरले, कारण का तेलसुद्धा कमी लागतं आणि उरलेल्या तेलाचं काय करायचं आपल्याला समजत नाही, म्हणून छोट्या कढईमध्ये इथं मी कमी तेल वापरून हे मुटके तळत आहे. आता बघा तुम्हाला इथं रंग बदललेला दिसत असेल. बारीक गॅसवरती असा लालसर सोनेरी रंग येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, कुठेही गॅस वाढवायचा नाही. आता हे तळून झाले की आपण खाली दुसऱ्या ताटामध्ये काढणार आहोत. आता त्याचप्रमाणे नाही तर दुसरी बॅचसुद्धा सोडून ना ते सुद्धा आपल्याला तसेच तळून घ्यायचे आहेत. पण इथं तुम्हाला अजिबात घाई करायची नाही, कारण सुद्धा तुम्हाला सांगते आपण हे लाडू करत आहोत. मग जर तुम्ही हे चांगल्या प्रकारे तळले नाही तर लाडू मात्र ना तुमचे 4 ते 5 दिवसामध्ये खराब होणार. जितके तुम्ही जास्त खरपूस ह्याच्यामध्ये जो दुधाचा अंश आहे तो पूर्ण निघून जाईपर्यंत खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत तळलात ना तर लाडूसुद्धा जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. पण तुम्ही जर कच्चे काढलात तर मात्र लाडू तुमचे लवकर खराब होतील, त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. बघा हे मुटके सर्व ना इथं तळून घेतले आणि तुम्हाला मोडून सुद्धा दाखवत आहे. बघा किती खुसखुशीत हे झालेले आहेत, म्हणजे आतपर्यंत ना छान प्रकारे हे तळले गेले. आता हे थंड झाल्यानंतर असे आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आता आपण हे मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत ना, मग मुटके जर मोठे असतील तर मिक्सरमध्ये फिरवायला थोडीशी अडचण होईल. हे मुटके असे तोडून ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना हे असे वाटून घ्यायचे छान रवाळ असे. तुम्ही एकदाच मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटू शकता, पण इथं मी छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे, जेणेकरून छान एकसारखं ना मिक्सरला बारीक होतं.
बघा आता जसं आपण बारीक करून आहे तसं तसं आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा सर्व ना मी छान एकाच पद्धतीने असं मिक्सरला फिरवत आहे, म्हणजे रवाळ जास्त मोठं सुद्धा ठेवायचं नाही किंवा ह्याच्यापेक्षा बारीक पिठासारखं सुद्धा करायचं नाही. पण बघा जे मुटके छान प्रकारे तळले होते त्याच्यामुळे ना इथं आपण मुटक्यांचा जो चुरा केला ना तो सुद्धा बघा अगदी सुटसुटीत मोकळा झालेला आहे, जरा सुद्धा ओलसर नाही. आपण हे ज्वारीच्या पिठाचे लाडू करणार आहोत. मग गोडासाठी आपण वापरणार आहोत गूळ. तर गूळ ना असा केमिकलयुक्त आपल्याला काळाच वापरायचा. तर गूळ तुम्ही खिसणीने खिसून घेऊ शकता किंवा असा ना चाकूने चिरून घेऊ शकता. मला तर ही चिरणे पद्धत जी आहे ना ती सोपी वाटते, म्हणजे छान एकसारखा मऊसूद असा आपला गूळ चिरला जातो. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. आता सुरुवातीला 1 कप भरून इतकं बारीक चिरलेला गूळ घातला, नंतर हे अर्धा कप, एकूण 1.5 कप इतका बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे इतकंच पाणी घातलेलं आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो आपला करपायला नको म्हणून थोडंच आपल्याला पाणी घालायचं आहे.
जे
गूळ आपण एकदम बारीक चिरल्यामुळे ना इथं विरघळायला वेळ लागत नाही. गुळाचा इथं आपल्याला पाक वगैरे बिलकुल सुद्धा करायचा नाही. तर आपल्याला गूळ इथं वितळल्यानंतर एखादा मिनिटभरच इथं शिजवून घ्यायचा आहे.
नाही.
बघा गुळामध्ये जे मोठे खडे होते ते सुद्धा मोडून छान प्रकारे घेतलेत. संपूर्ण गूळ आपला इथं विरघळलेला आहे. आता बघा हे जो गूळ आहे तो असा फेसाळायला दिसायला हवा, मग आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा. म्हणजे गुळाचा पाक वगैरे करत बसण्याची काहीच गरज पडत नाही. बघा तुम्हाला दाखवलं, गॅस पटकन बंद करायचा. आता आपण जो मुटक्यांचा चुरा करून ठेवला होता ना त्याच्यामध्ये हा गुळाचा पाक घालायचा आहे, पण पाक गाळणीने गाळून घालायचा. कधी कधी गुळामध्ये कचरा असतो ना, म्हणून एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही गाळून घेऊन मग थोडा थोडा पाक घातला तरी चालेल. इथं गाळणीने ना थोडंसंच गुळाचं पाणी इथं मी गाळून घेतलंय, बाकीचं बाजूला ठेवलेलं आहे. आता ना हे सर्व छान असं आपण मिसळून घेणार आहोत. थोडंसं कोमट आहे म्हणजेच की गरम आहे, पण गुळाचा चटका फार लागतो, त्याच्यामुळे आपल्याला चमच्यानेच मिसळून घ्यायचा आहे. मला आणखीन थोडीशी गरज वाटते, त्याच्यामुळे आपला गुळाचा पाक आहे तो आणखीन उरलेला आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा आता इथं मी थोडा वापरत आहे.
आता बघा
मुलांच्या लवकरच शाळा सुरू होत आहेत, मग मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी ना तुम्ही असे लाडू करू शकता. इथं ना मी गूळ वापरल्यामुळे ना लाडूचा रंग बदललेला आहे, पण तुम्हाला जर मुलांसाठी हे लाडू करायचे असतील ना तर थोडीशी कोको पावडर वापरा, म्हणजे चॉकलेटसारखे असे लाडू तयार होतील.
कसं
मुलं आणखीनच आवडीने खातील. मुलांना बाहेरचं चटरपटर खायला देण्याच्या ऐवजी ना असे घरच्या घरी पौष्टिक पदार्थ बनवून नक्कीच देऊ शकता, जेणेकरून मुलांना आजारी पडण्याचे चान्सेस सुद्धा कमी असतात.
याच्यामध्ये
छान फ्लेवरसाठी अर्धा चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे आणि छान सर्वांचा आपण एकजीव करून घेणार आहोत. आता जेवढा गुळाचा पाक वापरला होता ना तो थोडा थोडा करून मी संपूर्ण वापरलेला आहे, म्हणजे अगदी प्रमाण ते सुद्धा आपलं बरोबर आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून ना आपण एक 10 मिनिटं तसंच ठेवणार आहोत. 10 मिनिटानंतर बघा आपले जे तूप उरलं होतं ना ते तडक्या पॅनमध्ये गरम करून घेतलं. साधारण 2 ते 3 चमचे इतकं तूप असेल आणि त्याच्यामध्ये ना काजू बदाम त्याचे काप आणि काही मनुके घातलेत, ते छान प्रकारे तुपामध्ये भाजून घेतलेत आणि मग ते ना आपल्याला ह्या लाडूच्या मिश्रणावरती काढून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं तर पूर्वी काही ड्रायफ्रूट हे मनुके असे फारसे घालत नव्हते.
पण आता ते खाण्यासाठी दाताखाली आले तर छान लागतात म्हणून इथं मी वापरलेलं आहे. अगदी तुम्ही ड्रायफ्रूट म्हणू की नाही वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण असं वरनं तूप घातल्यामुळे ना हे लाडू आपले तुपात केलेत छान चविष्ट तुपट तुपट असे लागतात म्हणून मी वापरले.
आता हे
सर्व छान प्रकारे मिसळून झालं की आपण लाडू वळणार आहोत. बघा अगदी सहजपणे लाडू वळायला येतो. आता ना आपण मुलांना बघा मधल्या वेळेस काहीतरी चटरपटर खायला देत असतो, पण पूर्वी तसं काही फारसं नव्हतं. काही बनेल ते घरात बनवलेले पदार्थच खायचे.
मग
असे ना पूर्वी ज्वारी, बाजरी, गहू हे भरपूर शेतामध्ये पिकायचं, मग त्याच्यापासून असे लाडू बनवायचे.
पूर्वी
पूर्वी ना कुठलाही पदार्थ किंवा कुठलाही लाडू वगैरे करायचे झाले ना तर गुळाचाच वापर करायचे बरं का. म्हणजे अगदी चहा बनवण्यापासून ते आमरसपर्यंत ना गुळाचाच वापर करायचे जास्तीत जास्त. आता बघा इथं मी सर्व लाडू करून घेतलेत. आता तुम्हाला इथं शेवटचा सुद्धा मी लाडू वळून दाखवत आहे. म्हणजे अगदी तुम्ही शेवटचा लाडू वळायला घेतलात ना तरीसुद्धा सहजपणे येतात. हे लाडू तुम्ही पहिल्यांदा करायला घेतलात ना तरीसुद्धा अजिबात बिलकुल बिघडत नाहीत. पहिल्या प्रयत्नातच परफेक्ट असे लाडू होतात. तुम्हाला कोणीच बोलू शकत नाहीत की हे तुम्ही ज्वारीच्या पिठापासून लाडू केलेत. अगदी छान गोडसर होतात. जे प्रमाण सांगितलं ते योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर प्रमाण समजलं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण परफेक्ट असे मिळून जाईल. आता बघा सर्व लाडू वळून झाले की नंतर आणखीन एकदा मी हात फिरवून घेत आहे, म्हणजे छान गोल गरगरीत चिकणे असे आपले हे लाडू होतात. आणि आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना साधारण 22 ते 25 इतके लाडू होतात. पण जर आता करता करता बरेच असे लाडू खाल्ले गेलेत म्हणून तुम्हाला इथं कमी दिसत असेल. लाडू वळत असताना ना असा जरा छोटाच वळायचा, म्हणजे मुलांनी एक लाडू घेतला ना तर तो त्यांना सरायला हवा, कुठेही वाया जायला नको म्हणून. आता लाडू वरून तरी बघितलात, आता तुम्हाला एक मोडून दाखवते. बघा अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकता विरघळणारा, अगदी घरामध्ये आजी आजोबा असेल ना ते सुद्धा ओटाने खातील इतका छान चविष्ट मऊ लाडू होतो. नक्की करून बघा. हवाबंद डब्यामध्ये असे भरून ठेवला तर अगदी 15 दिवस खराब होत नाही.
तुम्हाला आजचे हे ज्वारीच्या पिठाचे चुरमा लाडू कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.